S C N news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला तर बघूया आजची विशेष बातमी. अखिल विश्वाला मानवतेचे संदेश देणाऱ्या राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या महासमाधीस्थळी एक दिवसीय गुरुपौर्णिमा महोत्सवाला आज पहाटे ब्रह्ममुहूर्तावर तीर्थस्थापना व सामुदायिक ध्यानाने या कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. यावेळी राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांची महासमाधी दिव्यांच्या लख्ख प्रकाश व विविध आकर्षक रंगबेरंगी फुलांनी सजवण्यात आली. सकाळपासून भाविकांची दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. गुरुपौर्णिमेच्या पावन पर्वावर गुरुवारी हजारो गुरुदेवप्रेमींनी राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांना गुरुस्थानी ठेवून आदरांजली अर्पण केली. या दिमाखदार सोहळ्यात तमाम गुरुदेवप्रेमींनी प्रचंड गर्दी केली होती. ब्रह्ममुहूर्तावर पहाटे चार वाजता राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या महासमाधीला यावेळी अभिषेक करण्यात आला. गुरुदेवप्रेमींनी गुरुमाऊलीला आदरांजली वाहताना गुरु नाम की नैया हमें भव दुख से तरवाएगी, गुरु कृपा नहीं पड़ी सड़क पर मेरा मैं जानू, बीज न बोए जाते खड़क पर मेरा मैं जानू, अशी एकापेक्षा एक सुमधुर सुसाह्य वंदनांनी राष्ट्रसंतांची भजने सादर करण्यात आली. शंखांच्या ध्वनी निनादाने व राळ उदाच्या धुपाने वातावरणात एक वेगळेच चैतन्य निर्माण झाले. सामुदायिक ध्यानाच्या कार्यक्रमानंतर आश्रमाच्या महाद्वारावर नवी कोरी भगवी पताका अखिल भारतीय श्री गुरुदेव सेवा मंडळाच्या वतीने फडकविण्यात आली. भाविकांना गुरुतत्वाशी जोडण्यासाठी तसेच गुरूंना साक्षी ठेवून सामाजिक, धार्मिक व राष्ट्रीय हितासाठी प्रेरणा मिळावी या उद्देशाने अखिल भारतीय श्री गुरुदेव सेवा मंडळाच्या वतीने दरवर्षी गुरुपौर्णिमा महोत्सवाचे आयोजन गुरुकुंजात केले जाते. पहाटे चार वाजता अखिल भारतीय श्री गुरुदेव सेवा मंडळाचे सर्व अधिकारी लक्ष्मणजी गमे यांच्या हस्ते पूजन करून सामुदायिक ध्यानाने या कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. यावेळी प्रचार प्रमुख प्रकाशजी वाघ यांनी सामुदायिक ध्यानावर चिंतन व्यक्त केले. दुपारी बारा वाजता ज्ञानेश्वरी दिदी यांची गुरुमहिमा या विषयावर प्रवचन करण्यात आले. गुरुकुंजात दिवसभर सुरू असलेल्या कार्यक्रमात राष्ट्रसंत तुकडोजी महाराज लिखित गुरु कृपा नहीं पडी सडक पर यासह विविध लोकप्रिय खंजडी भजने सादर करण्यात आले. गुरुपौर्णिमा महोत्सवानिमित्त आज भाविकांसाठी महाप्रसादाची व्यवस्था करण्यात आली असून हजारो भाविक भक्तांनी या निमित्त महाप्रसादाचा लाभ घेतला. गुरुकुंजात दरवर्षी आयोजित करण्यात आलेली गुरुपौर्णिमा महोत्सवाची सांगता सामुदायिक प्रार्थनेने करण्यात आली असून याकरिता अखिल भारतीय श्री गुरुदेव सेवा मंडळ व गुरुपौर्णिमा महोत्सव आयोजन समिती यांनी अथक प्र परिश्रम परिश्रम घेतले.
राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या या गुरुकुंज आश्रमामध्ये आज गुरुपौर्णिमा साजरी होत आहे आणि राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी कोणालाही शिष्य मानलेलं नाही आणि ते कोणाचे गुरु झाले नाही म्हणण्यापेक्षा त्यांनी कोणालाही असं गुरु मानू दिलं नाही. याचा अर्थ की गुरु हाड मासाचा नव्हे, गुरु तो अधिकारची वाणी आहे, त्यांची शक्ती आहे, त्यांचा त्यांचं जे ज्ञान आहे तेच तेच खरं गुरुची भक्ती असं म्हणायला पाहिजे. आणि त्यांनी ते जगाला सर्वांना आपल्या आयुष्यभर त्यांनी दिलं. गुरु हाड मासाचा नव्हे, गुरु सं सं गुरु संप्रदाय वगैरे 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 त्यांनी गुरुची महत्त्व केली. पण गुरुला अशा पद्धतीचं पण हे म्हटलं त्यांनी, लाखो गुरु आहे जगत में पर एक देही एक भी नहीं काम का, एक भी नहीं काम का, विश्वास का गुरु एक है बाकी नहीं कुछ ध्यान है, ऐसे गुरु पर जान दे, अशा पद्धतीचं सुद्धा म्हटलं. म्हणजे गुरुची महती त्यांच्या ज्ञानावर आहे. ज्ञान आणि गुरु आणि शिष्याचं नातं अनंत कालापासून हे सुरू आहे आणि गुरुकुंजामध्ये तेच नातं तशा पद्धतीचं सुरू आहे. त्यांनी आपल्याला त्यांनी आपल्या जीवनामध्ये कोणालाही शिष्य केलेलं नाही. कोणी मंत्र द्यायला आला तर ते म्हणाले की तुम्ही रामराम म्हणा, काय म्हणायचं ते म्हणा, पण इमानदारीनं काम करा. या जगाचं, या देशाचं, या सृष्टीचं जेवढं काम करता येईल तुम्हाला इमानदारीनं, गोरगरिबांच्या सेवा कशा तुम्हाला करता येईल या पद्धतीचा मंत्र त्यांनी नेहमी दिला. असं कोणालाही हात वर करून त्यांना हात दाखवून असं अवलक्षण केलं नाही त्यांनी. म्हणजे म्हणण्याचा उद्देश की त्यांनी कधी असं म्हटलं नाही, आशीर्वाद देण्याच्या पद्धती जी आहेत त्या पद्धतीप्रमाणे त्यांनी हे केलेलं नाही. म्हणून त्यांचं अनन्य साधारण महत्त्व लोकांमध्ये आहे की इथे कुठेही आपण तुम्ही बघत असाल की कुठे त्यांच्या चरण पादुका अमकं तमकं फार अशा पद्धतीचा त्यांच्यासाठी करत नाही आपण. कारण व्यक्ती गुरु हा जीवनामध्ये तारू शकतो की नाही तारू शकत, आपल्या कर्तव्यावरच आपलं गुरुपण आहे, शिष्यपण आहे, असं महाराजांना अपेक्षित होतं की तूच गुरु आहे आणि तुझ्या कर्तव्यातूनच तू गुरु तो शक्ती प्राप्त करू शकतो, अशा पद्धतीचा आमचा विचार होता. अशा पद्धतीचं आज गुरुकुंजामध्ये आपण बघताय हजारो लाखो मंडळी या ठिकाणी येऊन राहिले. धन्यवाद. गुरुपौर्णिमा त्यांनी लोक असं गुरु म्हणून मला हे द्या, काय म्हणतात, मंत्र द्या, असं म्हणून कोणी यायचं तरी ते सांगत होते की बाबा चांगले राहा, इमानदारीनं काम करा, स्वच्छ राहा, देशाप्रती प्रेम करा, राष्ट्रप्रेम हे सगळ्यात मोठं आहे, गोर गोरगरिबांची सेवा करा, आपल्या शरीराने मनाने तनाने मनाने जेवढं करता येईल, तनाने मनाने धनाने जेवढं करता येईल तेवढं कु करणे म्हणजेच गुरुची भक्ती आहे असं ते नेहमी म्हणत होते. परंतु स्वतःहून कधी त्यांनी असा हार स्वीकारला नाही म्हणण्यापेक्षा जे आली मंडळी त्यांचं स्वीकारलं, फूल घेतलं, हे घेतलं, परंतु अशी विशिष्ट प्रकारची गुरुपौर्णिमा त्यांनी कधी साजरी करण्याचा प्रयत्न केलेला नाही.
परमपूजनीय गुरुदेव ब्रह्मलीन वंदनीय राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज आज अखिल भारतीय गुरुदेव सेवा मंडळ श्री क्षेत्र गुरुकुंज आश्रम येथे गुरुपौर्णिमेचा कार्यक्रम राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या महादी महासमाधी समोर संपन्न होत आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी गुरु आणि शिष्य यामध्ये भेद केला नाही भेद केला नाही, दोघांनाही सारखं मानलेलं आहे. जो मनुष्य आहे त्यामध्ये जो गुण आहे तो गुरु आहे आणि त्या गुरुचा आदर आपण सर्वांनी केला पाहिजे. या माध्यमातून राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी आपल्याला जे दोन साधना दिल्या आहेत, एक सामुदायिक ध्यान, सामुदायिक प्रार्थना, या माध्यमातून इथे दररोज सामुदायिक ध्यान प्रार्थना इथे प्रार्थना मंदिरमध्ये होत असते. आणि आज आपल्या गुरुच्या प्रती आदर व्यक्त करणे, संकल्प करणे आणि त्याप्रमाणे आपण आपल्या जीवनामध्ये यशस्वी होणे यासाठी गुरुपौर्णिमेचा उत्सव इथे संपन्न होत आहे. या गुरुपौर्णिमेच्या सर्व गुरुदेव उपासकांना मी सर्वाधिक.